Hi friends, Nilima's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला बनवूया आपण मसाला दाल. त्यासाठी मी मिक्स डाळी घेतलेले आहे. 4-5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. चना डाळ आहे, मसूर डाळ आहे, थोडीशी उडदाची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. सर्व डाळी आपण अर्धी अर्धी वाटी घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. सर्व डाळी धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये आपण 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपण 4 ते 5 सीट्या लावून डाळ शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत डाळ शिजून झालेली आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. तर मी थोडंसं तेल गरम केलं आणि त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं छान भाजून घेऊन राहिलेली आहे आणि त्यामध्येच खोबरं भाजल्यानंतर 2 कांदे बारीक चिरलेले ते टाकणार आहोत आपण आणि अद्रक आणि लसूण टाकणार आहे आणि सर्व मसाला छान भाजून घ्यायचा आहे. गुलाबी होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता मसाला छान भाजल्यानंतर याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला छान भाजला गेलेला आहे आणि याला थंड करून नंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बारीक पेस्ट आपण करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण बघा अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि 2-3 टमाटरची पण आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे वरणामध्ये बिना टमाटरने तर मजाच नाही येत ना, तर आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे टमाटरची आणि कांदा खोबऱ्याचा पेस्ट आपला तयार आहे. कुकर पण थंडा झालेला आहे आणि डाळ छान शिजल्या गेलेली आहे. बघा या पद्धतीने डाळ छान शिजवून घेतलेली आहे. तर आपलं आता सर्व साहित्य तयार आहे. तर चला आपण डाळ फोडणी टाकूया. तर 4 चमच तेल गरम केलं आणि त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत. थोडेसे खडे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. जावित्री आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता, चक्री फूल आणि थोडीशी लौंग टाकलेली आहे आणि मोठी विलायची टाकलेली आहे. सर्व मसाले छान परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडेसे सांबार टाकलेला आहे मी आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आणि मसाले छान परतून घ्यायचे आहे. कांदा छान गुलाबी व्हायला लागला की त्याच्यामध्ये आपण वाटून ठेवलेला मसाला टाकायचा आहे. जे आपण वाटण करून ठेवलेलं होतं तो मसाला टाकायचा आहे. मसाला टाकल्याच्या नंतर मसाला छान शिजवून घ्यायचा आता तेलामध्ये आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे. तुम्ही जेवढं तिखट खाता त्या हिशोबाने तिखट टाकायचं आहे.
आणि हळद टाकलेली आहे. मीठ मी शेवटी टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचा आणि टमाटरचा पेस्ट टाकायचा आणि छान शिजवून घ्यायचा टमाटरचा पेस्ट. टमाटर छान शिजवून घ्यायचे आहे. टमाटर छान शिजल्या गेलेले आहे. तर याच्यामध्ये 1 चम्मच मी किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि 1 चम्मच मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे मसाला टाकून. तर मसाला छान आपण परतून घेतलेला आहे. तर आपण जे डाळ शिजवून ठेवलेली होती ती टाकणार आहोत. तुम्ही कोणत्याही 2 किंवा 3 प्रकारच्या पण डाळी घेऊ शकता किंवा याच्यापेक्षा जास्तही डाळी घेऊ शकता. आणि छान मिक्स करायचं आहे. आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. 2 ग्लास पाणी टाकून राहिलेली आहे. आणि गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने त्याला तेल छान उतरते आणि छान मिक्स करायचं आणि उकळून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे मी आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मी 1 ते 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स झाल्यानंतर चांगलं 5 मिनटं आपण त्याला उकळून घेणार आहोत. छान उकळून घ्यायचं आहे. बघा किती छान उकळल्या गेलेली आहे. तर आता आपलं मसाला वरण हे तयार झालेलं आहे. बारीक चिरलेला हिरवा सांबार म्हणजेच कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे मसाला वरण तयार आहे आपलं. खूप टेस्टी असते, पौष्टिक असते आणि तुम्ही बनवून बघा, हे खूप छान झालेली आहे रेसिपी. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.